तुषार भाऊ, काय सांगाल, मार्ग मोकळा झालाय छाननीमध्ये?
झाला, माघारी मोकळा झाला आमचा.
बरं, काय वाटतं विजयाचा विश्वास?
विजय शंभर टक्के विश्वास वाटतो ना, कारण आमचे जे अजितदादा पवार साहेबांनी जे विश्वासाने आमचे चारही उमेदवार दिले ते सगळे चांगले ताकदीचे आणि आहेत, त्याच्यामुळे चारीच्या ताकदीने आमचा अख्खा पॅनलचा विजय होईल एवढं विश्वासाने सांगू शकतो.
तुषार भोये निवडणुका लढले, ताई लढलेले आहेत, नवीन उमेदवार आहेत, काय सांगाल, काय वाटतं विजय- विजयाचा विश्वास?
अ, नमस्कार. खरं तर अ, समाजकार्यामध्ये होते, आध्यात्मिक कार्य करत होते, पण एक अ, सीमाताईंच्या मार्गदर्शनामुळे राजकीय वाटचालीची सुरुवात खूप चांगली झालेली आहे. कारण अ, एक चांगलं काम करणाऱ्याला संधी दिली असं काल प्रभागामधून फोन येतात ते जागोजागून. आनंदाचा अ, एक क्षण होता. पण आज खरी परीक्षा जी होती, आमचे सगळ्यांचे अर्ज पात्र झालेले आहे. आमची प्रतीक्षा आता फक्त काम करून पुढं सोळा तारखेचा गुलाल उधळायचा आहे चौघांना पण.
वाबळे ते आपल्यासोबत, काय सांगाल, छाननीतून मार्ग मोकळा झालेला आहे, काय वाटतं विजयाचा विश्वास?
विजय तर आमच्या चारही उमेदवारांचा नक्कीच होणार आहे, कारण अजितदादांनी आपल्या या पिंपरी चिंचवडचा कायापालट केलेला आहे आणि आमच्या प्रभागात सीमाताई असतील, वाबळेसाहेब असतील, यांनी आमच्या प्रभागाचा भरपूर विकास केलेला आहे. त्यामुळं आमचा पॅनल नक्कीच विजयी होणार आहे.
काय नेमकं आतमध्ये खलबत्ता चाललेलं आहे? कारण प्रभाग क्रमांक दोन मधील जे काही छाननीची प्रक्रिया सुरू होती त्याला वेठीस पकडले गेलं, काहीतरी वेगवेगळे मुद्दे होते, त्यांनाही पूर्ण माहिती त्या ठिकाणी अजून मिळालेली नाही, परंतु एबी फॉर्मचे काहीतरी गोंधळ आहे. अ, थोड्याच वेळात त्यामध्ये चित्र स्पष्ट होणार आहे. तुर्तास प्रभाग क्रमांक आठ मध्ये छाननी झालेली आहे आणि सगळे उमेदवार त्या ठिकाणी पात्र ठरलेले आहे. त्यांना पुढील अ, तुमच्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
Cameraman Bhavna Shirasane, atulpardeshi, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.